नमस्कार, Nishtha Terrace Garden मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला निष्ठा टेरेस गार्डनचा टूर करवणार आहे. तर चला मग बघूया. सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवणार आहे काकडी, आमच्या इथली फेमस काकडी. तर बघूया. हे पहा, तुम्ही बघू शकता ही काकडी इतकी छान आणि इतकी छान मोठी झालेली आहे. याच्यापेक्षा सुद्धा मोठ्या काकड्या झालेल्या आहेत आणि अ, चवीला इतकी छान आणि इतकी सुंदर, छान चविष्ट असते की काय सांगू. नेक्स्ट आपण बघूया. ते अ, हळद आहे, एक साधी हळद आहे. याच्या आधी पण आम्ही हळद काढली होती, त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही ते तुम्ही तिथे करवंद आहे, ते तुम्हाला दिसणार आहेत करवंद, इतके छान असे करवंद लागलेले आहेत. अ, त्यानंतर मी दाखवत आहे तुम्हाला वांगी. वा- वांगी सुद्धा लागलेले आहेत. अ, काळी वांगी ज्याला म्हणतात, अ, अशी वांगी लागली आहे. त्याच्यानंतर हे पहा, हे इथलं झाडं तुम्हाला दिसत असेल, इथे हे सगळे टमाटरचे झाडे आहेत, जे ज्याला आता टमाटर लागणार आहेत, लागतील पुढे जाऊन. सो हे टमाटर झाड आहे. त्याच्यानंतर मी अजून एक तुम्हाला हळदीचं झाड दाखवणार आहे. हळद लावलेली आहे आम्ही, त्याला अ, आंबी हळद असं म्हणतात. तो ही आंबी हळद अ, लागलेली आहे आणि मस्त इतकी छान अशी स्मेल जर का घ्यायला गेलो ना या पानाचा असतं, इतका छान स्मेल येतो की खूप छान स्मेल येतो. त्याच्यानंतर मग आपण तर इकडे या, हे आहे आंब्याचं झाड, ठीक आहे, हे आंब्याचं झाड आहे. त्याच्यानंतर इथे बघाल तुम्ही तर याला अ, ढोप्याचे पानं असे म्हणतात. तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे हे ढोप्याचे पानं आहे, ज्याची वडी वगैरे अशी छान बनते. अ, त्यानंतर अ, हे इथे आहे ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फ्रूट याच्यात तीन प्रकारचे ड्रॅगन फ्रूट आहे. एक आहे येल्लो, दुसरा आहे रेड आणि तिसरा आहे व्हाईट कलर. ते म्हणजे असं, अ, बोरं खाल्ले असतील, पण बोरं छोट्या साईजचे असतात, हे आहे. नेक्स्ट त्याच्यानंतर आहे हे आहे, अ, आपलं पपईचं झाड झाड आहे, ते डाळिंब, डाळिंब आणि गोडली गोडलिंब, ज्याला आपण म्हणतो गोडलिंब, ही डाळिंब. त्याच्यानंतर आपण बघूया स्टार फ्रूट. हे आहे स्टार फ्रूट, हे स्टार फ्रूट, त्याला स्टार फ्रूट लागलं ते आता पुन्हा लागतील. त्याच्यानंतर हे आहे सैतूक. हे सैतूक अ, निष्ठाला खूप आवडतात आणि ती खूप अ, जास्त खाते, तोडून तोडून खाते. त्यानंतर हा आहे रेड आवळा आहे, ज्याला रेड आवळा तुम्ही पाहिलं असाल, हे पानं सुद्धा असे रेड रेड आहेत, रेड आवळा आहे. त्यानंतर इथे पुन्हा वांग्याची झाडं मी तुम्हाला दाखवते आहे. इथे हे दोन्ही झाडं जे आहेत वांग्याची आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघत असाल तर याच्यात अ, टमाटरची झाडं आहेत आणि मिरची, हे, हे ही जी आहेत पूर्ण मिरचीची झाडं आहेत आणि पूर्ण जे आहेत ती टमाटर. त्यानंतर नेक्स्ट आपण बघूया इथे हे आहे मोसंबीचं झाड. ते इथे मोसंबी पण लागली आहे, पहा, ही मोठी राहिलेली आहे छान. आणि त्यानंतर आपण बघूया हे आहे पेरूचं झाड, त्याला भरपूर पेरू लागले आहेत आणि अजून सुद्धा लागले आहेत. त्यानंतर जांभूळ झाड.
त्यानंतर हे जांभूळचं झाड आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक वांग्याचं झाड दाखवते. हे पूर्ण वांग्याचं झाड आहे, ज्याला भरपूर वांग लागले लागली आहेत आणि अजून पण लागतच आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे चिक्कूचं झाड. हे पहा, हे चिक्कूचं झाड आहे, ज्याला आता बार येऊन राहिलेलं आहे आणि लवकरच त्याला चिक्कू लागतो. त्यानंतर हे आहे लिंबाचं झाड, ज्याला हे पहा लिंब येणं सुरुवात झालेलं आहे. तुम्ही बघू शकाल, लिंब हे पहा ते छान लिंब स्टार्ट झालेले आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते मुळा. हे पहा, तुम्हाला सगळ्यांना दाखवते मी, ते छान मुळा लागलेले आहेत मस्त. आणि त्यानंतर बाटली लौकी, ही तिसरी बाटली लौकी आहे. तर बाटली लौकी मी हार्वेस्टिंग केलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याच्यानंतर हे आहे केळ. फूल आलेलं आहे याला, केळाच्या याला. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे या मुंगण्याच्या शेंगा तुम्ही ऐकल्या असतील, तर हे मुंगण्याच्या शेंगाचं झाड आहे. याची जी पानं तुम्ही बघत असाल ना, तर हे पण याची पण भाजी खूप छान होते. त्या करून बघाल एखाद्या वेळेस, अं, छान भाजी. त्याच्यानंतर हे, हे जे झाड तुम्हाला दिसतंय हे सफरचंदाचं झाड आहे, हे बघू शकाल. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे मिरचीचं झाड. हे पहा, मिरचीचं झाड. त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे दोडक्याचं झाड. म्हणजे ऍक्च्युली हा वेल आहे, हा दोडक्याचा वेल आहे पूर्ण. तर मी तुम्हाला दोडकं पण दाखवते. छान दोडकं लागलेलं आहे, शकाल. स्टार्टिंग झालेली आहे, तर अजून हे थोडं मोठं होईल आणि मग मी त्याचा हार्वेस्टिंग करेन. आणि हे तुम्हाला दाखवली होते. आणि अजून एक दोडकं आहे, ते हे पहा, ते सुद्धा अं, जे मोठं होणार अजून आणि याची भाजी पण खूप छान होते. सो हे आहे आमचं Nishtha terrace garden. असं आम्ही लावलेलं आहे सगळं तुम्हाला दाखवलं. अजून पण आम्ही काही झाडं लावू तर त्याचे आम्ही अपडेट्स देऊच आणि व्हिडिओ टाकू. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.